नमस्कार. मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व हडपसर आणि पुणे अ, भागातील सर्व रसिक प्रेक्षकांना खूप खूप मनापासनं आधी मी शुभेच्छा देते. आणि अ, आपण सर्वजण जमलेलो आहोत ए के एस जगदंबा ज्वेलर्सच्या उद्घाटन प्रसंगी आणि उद्घाटन पार पडलेलं आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूयात आणि ए के एस जगदंबा ज्वेलर्सला खूप खूप मनापासून शुभेच्छा देऊयात. खूप अ, आनंद होत आहे मला, कारण मला जेव्हा जेव्हा मराठी मराठमोळ्या लोकांचा व्यवसायात उत- अ, मध्ये प्रद पदार्पण होतं तेव्हा मला कायमच मनापासून कौतुक वाटतं, कारण असं म्हटलं जातं की मराठी माणसांना बिझनेसमधलं फार कळत नाही, त्यांना जमत नाही. पण अशाच अ, अजयजी यांनी त्यांच्या संपूर्ण परिवाराच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या होम मिनिस्टरच्या सपोर्टनी या सुंदरच्या व्यवसायात पदार्पण केलेलं आहे. आणि अ, खूपच अ, आनंद होत आहे मला, कारण की मी आतमध्ये जाऊन व्हरायटी पाहिलेली आहे. सुंदर सुंदर अँटिक ज्वेलरी आहे, अ, सोन्यामध्ये, हिऱ्यामध्ये, चांदीमध्ये भरपूर अशी व्हरायटी आहे. आणि मला असं वाटतं की या प्रवेशद्वारावर, पुण्याच्या प्रवेशद्वारावर सगळ्यांचं आता स्वागत सोन्याने, चांदीने आणि हिऱ्याने होणार आहे. त्यामुळे जगदंबा ज्वेलर्सचं खूप खूप मनापासनं अभिनंदन, कौतुक, शुभेच्छा आणि हा तुमचा व्यवसाय खूप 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 प्रगती करो, तुम्ही खूप प्रगती करा अशा मी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करते. समस्त करंडे परिवाराला खूप मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद मला बोलवल्याबद्दल. आणि अ, आलेल्या सर्व श्रोत्यांना, रसिकांना आणि ग्राहकांना आमंत्रण आहे, नक्की या, भरघोस खरेदी करा आणि भरपूर सारी बक्षिसे देखील मिळवा. खूप खूप मनापासनं धन्यवाद.